आज सकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान एक फायरिंगची घटना समोर आलेली होती. या फायरिंगमध्ये देवतळे कुटुंबियामध्ये कशाच्या वादामुळे ही फायरिंग झालेली आहे. अशातच फॉरेन्सिक टीम आणि पोलीस विभागही इथे आलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या समोरच्या साईडने की एक फॉरेन्सिकची गाडी, पोलीस आणि यासोबत ACP Abhijit Patil crime हे इथे ह्या जागेवरती येऊन पाहणी करून गेलेले आहेत. फायरिंगचा मुख्य कारण अजूनही समोर नाही आलेला होता, पण प्राथमिक माहिती अशी आहे की त्यांचा काही वाद असल्यामुळे ही घटना समोर आली. आपण हाच तो घराचा जागा आहे, ज्या जागेवरती आपण बघू शकता की कशा प्रकारे फायरिंग झालेली होती. याच्यामध्ये 2 राऊंड 12 बोरचा एक गन आहे, त्या गनच्या साहाय्याने ही फायर झाल्याची घटना समोर आलेली आहे. यामध्ये असं सांगण्यात येते की चिमूर या जागेवरनं आपलं काम निपटवून रात्री 8 साडेआठच्या दरम्यानमध्ये प्रवीण देवतळे हे आपल्या चिमूरवरनं इथं आपल्या राहत्या घरी आले होते. यामध्येच त्यांचे काकांसोबत सकाळी हीच ती कार आहे, ह्याच कारच्या वादामधनं ही घटना समोर आलेली अशी समोर येत आहे. हीच कार आहे ती जे पार्किंगसाठी जागेसाठी ह्या आज सकाळी गाडी काढण्यावरनं हा वाद झाला आहे आणि तीच ह्याच दरवाजामधनं ती फायरिंग झालेली आहे. यासोबत सोबत आपण पाहू शकता गनचा तुटलेला तुकडाही तिथे पडलेला आहे आणि याचबरोबर ज्या जागून फायरिंग झाली आहे ज्या जागेवरनं फायरिंग झालं त्या समोरच्या खिडकीवरतीही त्याच्या छर्ऱ्याचे काही तुकडे लागलेले आहेत. असे एकूण खिडकीवरती 3 जागेवरती तुकडे लागण्यात आलेले आहेत. आणि याचबरोबर पोलीस टीम, फॉरेन्सिक टीम ह्या जागेवरती काळजीपूर्वक कामही करताना दिसून येत आहेत. आणि याच्यामध्ये एक पाहण्यात आलं आहे की देवतळे फॅमिली ही वादविवाद नसतानाही आज काय असं सकाळी घडलेलं होतं. याच्यामध्ये त्यांचे एक मित्र प्रवीण म्हणून तेही जखमी झालेले आहेत. प्रवीण देवतळे हे ज्ञानेश्वर देवतळे यांचे सर्वात लहान पुतण्या असल्याची बाब समोर आलेली आहे. यामध्ये त्यांचे मित्र एक आलेले होते विजय मैसावार म्हणून, त्यांनाही त्या गोळीचं एक हातावरनं लागलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रवीण देवतळे आहे यांना गोळी ही पोटात लागल्याची बाब समोर आलेली आहे. याच कारणावरनं वाद कशाचा होता, काय होता, ही अजूनही बाब समोर आलेली नाहीये. याच्यामध्ये तोच हा फावडा आहे ज्याच्यावरती फावड्याचाही वापर करण्यात आला होता. याच्यामध्ये नितीन देवतळे यांनाही डोक्यावरती या फावड्या सहाय्याने मारण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता, आपणही क्राईम स्पॉटवरच आताही अवेलेबल आहोत आणि पोलीस विभाग तसंच फॉरेन्सिक टीमही इथं अवेलेबल आहे.
असंच आपण पाहत राहू. समोरच्या बातम्या आणखी काय खुलासे होतील हे आपण आता जाणून घेऊया. फायरिंगचा एक प्रकार समोर आलेला आहे. कुठल्या गावामध्ये फायरिंग झाली होती, कोण होते तर फायर करणारे, काय सांग?
काल हिंगणा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गुमगाव आहे. गुमगावमध्ये एक फॅमिलीच्या लोक आहे. त्यांच्यामध्ये वाद, त्यांच्या काहीतरी प्रॉपर्टीच्या अगोदरपासून काही वाद होता. त्याच्यामध्ये काल त्यांच्या भांडण झालेली आहे. त्याचे भांडणामध्ये एकमेकांच्या विरुद्ध एक फायरिंग झालेली आहे. हे जे फायरिंगचा वेपन होता, हे लायसन्स्ड वेपन होता. त्याच्यामध्ये देवतले म्हणून व्यक्ती होता. ते ऑलमोस्ट 75 इयर ओल्ड आहे. त्यांच्याकडे पूर्वीपासून त्यांच्या वेपन होता. त्यांच्या लायसन्स 1975 पासून त्यांच्याकडे लायसन्स होता. तो लायसन्स वेपन आहे. त्यांनी दोन राऊंड्स फायरिंग केलेली आहे. आता त्याच्यामध्ये जे विक्टिम्स आहे, दोन्हीकडे जे विक्टिम्स आहे ते आता आहे. तो आम्ही तीन अटेम्प्ट टू मर्डर च्या गुन्हा आम्ही दोन्हीवरती क्रॉस केस आम्ही आता दाखल केलेली आहे. त्याच्यामध्ये जे प्रकार घडलेले आहे ते एक फॅमिली डिस्प्यूटमुळे त्यापर्यंत झालेले आहे. काही आतापर्यंत आमच्याकडे जे आलेले आहे. Thank you.
अशाच बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा नागेश चित्रमारेसह Udgar News.